Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. putrada ekadashi म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू ची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्ष नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते आणि म्हणूनच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपले एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी ती वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. आता दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात. अगदी तुम्ही मातीची पंती घेतली, स्टीलचा, पितळेचा, चांदीचा कोणताही दिवा घेतला तरीही चालणार आहे.
आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच आपल्याला हा दिवामध्ये जे आहे शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण जो उपाय उपाय आपण इच्छापूर्ती करता लक्ष्मी प्राप्ती करता करतो त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्याचे आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे तूप तर तुम्हाला रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. जे स्वास्तिक आपण काढणार ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला जे दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून द्यायच्या आहेत, कारण ते स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि जिथे पण आपण स्वास्तिक काढतो त्यामुळे ती जागा अतिशय पवित्र होऊन जाते. तर आपल्याला त्या प्लेटवर स्वास्तिक काढायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला जे आहे मूठभर चण्याची जी डाळ असते ती ठेवायची आहे. श्रीहरी विष्णूंना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला मूठभर चण्याची डाळ ही त्या प्लेटवर ठेवायची आणि त्यावर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची. त्यानंतर आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची घ्यायची. जी लवंग आणि हिरवी वेलची आपण घेणार आहेत ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी. आता ह्या दोन्हीही लवंग आणि हिरवी वेलची जी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला ही लवंग आणि हिरवी वेलची जी आहे ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता हा जो दिवा आपण देवांसमोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा. ह्या दिव्याखाली जी चण्याची डाळ आहे त्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही चण्याची डाळ आणि गुळाचा खडा जो आहे तो आपल्याला गोमातेला खायला द्यायचा आहे, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो.
साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि जेव्हा आपण ही चण्याची डाळ आणि गुळ गोमातेला खायला देतो त्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दोष, दारिद्र्य दूर होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.